नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं अपरिचित महाराष्ट्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नवदुर्गा सिरीजची सातवी कडी पाहणार आहोत आणि या भागात आपण भेट देणार आहोत कोल्हापूरमधील अनुकामिनी मंदिरला. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण भेट देणार आहोत एक अतिशय सुंदर आणि अनोख्या मंदिराला, अनुकामिनी देवी मंदिर. हे मंदिर दुधाळी परिसरातल्या शेतवाडीत वसलेलं आहे, जिथे पोहोचल्यावर आपल्याला असं वाटतं की आपण एका हिरवाळीच्या वनराईत आलो आहोत. मंदिराच्या भोवतालचं वातावरण अत्यंत शांत आहे आणि तिथल्या गर्द झाडांच्या सावलीत आपण निसर्गाच्या सानिध्यात हरवून जातो. हे मंदिर अतिशय छोटे पण अत्यंत सुरेख आहे. याच्या अनोख्या मूर्तीबद्दल बोलायचं झालं तर देवीची मूर्ती पाहून आपण एकदम मंत्रमुग्ध होतो. मूर्तीचं स्वरूप पाहता ती महाकालीसारखी भासते. तिच्या पायाखाली भगवान शंकरांचे दर्शन होते. ही मूर्ती अत्यंत भव्य आणि देखणी आहे, जिच्या दर्शनाने भक्तिमय वातावरण तयार होतं. मंदिराच्या बाहेर एक विशाल वटवृक्ष आपले लक्ष वेधून घेतो. त्याचबरोबर या परिसरात आपल्याला विरगळे देखील दिसतात, जे या ठिकाणच्या ऐतिहासिक वारशाची आठवण करून देतात. हे मंदिर केवळ देवीचं निवासस्थान नाही, तर निसर्गाच्या सानिध्यात मनशांती मिळवण्याचं एक ठिकाण आहे, ज्यामुळे या शांत, सुंदर आणि ऐतिहासिक मंदिराला एकदा नक्की भेट द्या. या मंदिराची आणि देवीची महत्त्वपूर्ण माहिती आपण ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांच्याकडून घेऊ.
करवीर क्षेत्र हे भुक्ती आणि मुक्ती देणारं क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. भुक्ती म्हणजे जन्मातली सगळी सुख आणि मुक्ती म्हणजे मृत्यूनंतरचा मोक्ष. या मोक्षाची शाश्वती देण्यासाठी भगवतीचं जे तमोमय रूप या करवीर क्षेत्रामध्ये ते म्हणजे अनुगामिनी. अनेक लोक हिला अनुकामिनी असं ओळखतात, पण वास्तविक हिचं नाव अनुगामिनी. गामिनी म्हणजे पाठोपाठ जाणारी, अनु म्हणजे पाठोपाठ आणि गामिनी म्हणजे जाणारी. ज्या वेळेला करवीर स्मशानामध्ये एखाद्या देहाचा अंत होतो त्यावेळेला त्या जीवात्म्याला देहबंधनातून सोडवण्याचं काम भगवान विश्वेश्वर करतात आणि असा देहबंधनातून सोडवलेला जीव भगवतीपर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी या अनुगामिनीची. आणि त्याच्याबरोबर आणखी एक जबाबदारी म्हणजे करवीर क्षेत्राशी नित्य या करवीर क्षेत्राच्या आराधनेत असलेला जीव जर करवीर क्षेत्राच्या बाहेर कुठं मृत झाला तर त्याच्या जीवाला या करवीर क्षेत्री आणायचं आणि जगदंबेकडे नेऊन मुक्ती द्यायची, हे काम या भगवती अनुगामिनीच. आणि म्हणूनच पायाखाली शवरूप भगवान शंकर, हातामध्ये खडग, नरमुंड आणि त्या नरमुंडातून रक्त गळणारं पिणारा श्वान अशा प्रकारची चतुर्भुजा मूर्ती या अनुगामिनीची आपल्याला पाहायला मिळते. नरमुंडांची माळ घालणारी ही अनुगामिनी करवीर क्षेत्रामध्ये सुद्धा नगराच्या बाहेरच आहे. रंकाळा परिसरात जावळाच्या गणपतीपासून पुढे गेल्यानंतर शेतवडीमध्ये या अनुगामिनीचं स्थान आहे. सुंदर अशा फक्त गर्भागार असलेल्या मंदिरामध्ये घनदाट वटवृक्षांच्या छायेमध्ये विराजमान भगवती अनुगामिनी ही भक्तांना मुक्ती देणारी देवता असल्यानं या देवतेचं स्थान आणि तिची उपासना सुद्धा तशीच विरक्त आहे. आणि तरी सुद्धा भक्तजनांच्या समस्त आशा आकांक्षा पुरवणारी ही अनुगामिनी करवीर जनांची मोक्षदायिनी आहे. त्यामुळे ती सर्वस्व कायमच करवीर पीठाच्या सर्व लोकांसाठी आराध्य देवता आहे.
ही होती अनुकामिनी मंदिराची माहिती. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.